अकलूज नगर परिषदेची निवडणूक लागली, या निवडणुकीमध्ये मोहिते पाटील चालतील की भाजप चालतील?
आता पहिल्यापासून मोहिते पाटलाचं बैल आहे इथं लहान म्हणजे गरीब ते गरीब कार्यकर्ता मोहिते पाटला पहिल्यापासून प्रेम करणार आहे, त्यांच्यासाठी त्यांच्यासाठी पळणार आहे. त्यांनी बी पहिल्यापासून गावाचा विकास केलेला आहे, त्यात काय दुजोरा द्यायचा विषय नाही. तर इथनं जी मोहिते पाटील बोलणार तीच होणार आहे.
प्रभाग किती आहे?
चार नंबर वाला, चार नंबर प्रभाग.
त्या चार नंबर वार्डातून उमेदवार कोण आहे किंवा तुमच्या मनातला उमेदवार कोण?
आता ह्या चारमध्ये अकरा उमेदवार इच्छुक आहेत. त्यातनं आता हा त्यातनं आता जी उमेदवार मोहिते पाटील देतील ते आम्हाला
अकरा.
डिक्लेअर
मंजूर आहे, डिक्लेअर करतील.
पण तुमच्या मनात उमेदवार कोण आहे?
आमच्या उमेदवार मग साजिद भाई आहे. साजिद भाई दिले तर त्यांचं काम चांगलं आहे आणि त्यांनी पहिल्यापासून गोरसाठी धडपड केली आहे त्यांनी.
नाव नको बोलतो.
हां,
जर भारतीय जनता पार्टीकडून जर मोहिते पाटील लढले तर तुमचं समर्थन असेल का?
नाही
मोहिते पाटील तुमच्या विरोधात तुम्ही मतदान करणार?
नाही ना, मतदान कसं आहे माहीत आहे का, आम्हाला जे ते मोहिते पाटील देतील त्या हिशोबाने आम्ही काम करू.
जो मोहिते पाटलांचा निर्णय तो
ते आ- निर्णय ते आमचा निर्णय आहे.
तुम्हाला काय वाटतं या ठिकाणी प्रभाग चार मधून उमेदवार कोण असावा किंवा काय असावा?
उमेदवार जे अजून डिक्लेअर झालेला नाही, जे ते सांगेल सांगतील ते त्यांचं काम करायचं.
हम्म.
ते कोण म्हणजे भाजप सांगतील ते का मोहिते पाटील सांगतील?
जो ते
मोहिते पाटील, मोहिते पाटील.
मोहिते पाटील सांगतील.
म्हणजे मोहिते पाटील सांगतील,
भाजपचा काय संबंध?
अकलूज नगर परिषदेमध्ये सर्वात जास्त मोहिते पाटील चालणार की भाजप?
मोहिते पाटील.
मोहिते पाटील. मोहिते पाटीलच का? भाजपचं बी काम चांगलं आहे.
आम्हाला माहीतच नाही त्यांचं काम काय आहे. मोहिते पाटलांचं काम बघितलं, त्यांचं काम चाललं
पण भाजपचं पण काम चांगलंच आहे की.
तुम्ही म्हणताय
बघितलं नाही आम्ही.
मग एकदा चान्स देऊन तर बघा, मग भाजप येईल
मग आत बघू पुढल्या वेळेस एकोणतीस मध्ये.
पुढच्या वर्षी. म्हणजे या या वर्षी तुम्ही मोहिते पाटीलला साथ देणार आहे, पुढच्या येणाऱ्या पंचवार्षिकला निर्णय करू.
मोहिते मोहिते पाटील, मोहिते हां, मोहिते पाटील.
अकलूज नगर परिषदेची निवडणूक लागली, या निवडणुकीकडे एक युवा मतदार म्हणून कसा बघतोस?
बरोबर बोलू घ्या. तुम्हाला सवाल.
किंवा मोहिते पाटील चालतील की भाजप चालतील या ठिकाणी?
ज्या उमेदवारांनी काम केले ते उमेदवार निवडून येणे शक्यच आहे. तसेच आपले इथं अकलूजतर्फे उभं राहिलेले सर्व सदस्य असतील किंवा कामगार असतील, त्यांनी केलेल्या कामबद्दल त्यांनी त्या सदस्य निवडून येऊ शकतात.
पण मोहिते पाटील चालतील की भाजप चालेल या ठिकाणी ब्रँड
ब्रँड आता तसं म्हणलं तर येईन त्या आता होणार निवडणुकीत ज्या पक्षाने काम चांगल्या पद्धतीने केलेले आहे ते निवडून येऊ शकतात.
बरं, एक तरुण युवक म्हणून प- मतदान आता पहिल्यांदाच करतो, ह्याच्या अगोदर केलंय?
नाही, आणि एक अठरा पूर्ण नाही.
पूर्ण नाही, यंदाचं वर्ष मतदानाचं आहे का?
नाही.
बरं, मतदानाचा जरी विषय जरी नसला तो तर तुला तरुण युवक म्हणून काय वाटतं की सत्ता भाजपची यावी का मोहिते पाटलांची यावी या अकलूज शहरामध्ये?
मोहिते पाटलांची?
अकलूज शहरामध्ये आपण महाराष्ट्राचं नाही विचारलं.
आता तर सध्या सध्या सत्ता म मोहिते पाटलांचे झालेले आहे, पण आता तसे म्हणलं तरी यावेळेस सांगता येत नाही.
म्हणजे यावेळेस तुम्हाला बदल हवा आहे का? तुम्हाला यंदा भाजप हवी का?
नाही, तसा काही विचार नाही, पण विकास हा महत्त्वाचा आहे एवढा.
हां, मग विकास कोण करू शकतं, भाजप का मोहिते पाटील?
अं, तसं म्हणलं तर विकास अं, केलेलाच आहे, पण आणि का असा हवा हा
जास्त कोण करू पण कोण करू शकतं, भाजप की मोहिते पाटील?
कोणी केलेला आहे विकास? कोणी केलेला आहे?
विकास तरी म्हणलं तरी ज्यावेळेस अं, मोहिते पाटील भाजपकडून होते तेव्हा विकास झालेला होता आणि आता जेव्हा काँग्रेसकडे गेले तेव्हापासून म्हणजे हां
विकास थांबलाय म्हणजे भाजप विकास करेल असं तुम्हाला म्हणायचं
विकास थांबलाय
हां
आहे.
म्हणजे.
आणि तसं बरं, त्यांनी पण विकास केलेला आहे असं काय म्हणण्याचा अर्थ नाही उद्देश
बर,
पण
असं मला.
तरुण युवकांमधून भाषण
तरुण युवकांमधून कोण इच्छुक असेल असं वाटतं किंवा नवीन चेहरा कोण असेल प्रभाग चार मधून?
भाजपाची केस जाणून येते. तू एकटा हे झालं.
हम्म, नवीन चेहरा तसं नाही एवढं.
नगर परिषदेची निवडणूक लागली, या निवडणुकीकडे युवा मतदार या नात्याने कसं बघताय आपण?
सचिन सर.
म्हणजे या ठिकाणी प्रभाग चार मधून उमेदवार कसा असावा किंवा तुमच्या मनात कोण आहे का उमेदवार?
आमच्या मनात साई साजिद काका सय्यद हे उमेदवार विभाग क्रमांक चारमधून निवडून यायला पाहिजे.
या ठिकाणी अकलूज नगर परिषदेतून मोहिते पाटील चालतील की भाजप?
मोहिते पाटील.
मोहिते पाटीलच का?
हां.
मोहिते पाटीलच का किंवा मोहिते पाटील का नको? कारण की भारतीय जनता पार्टी पण काम करते या ठिकाणी.
नाही, मोहिते पाटील हे गावात चांगले आहेत सगळ्यात.
हो, परंपरा कायम ठेवायची या ठिकाणी, कायम वर्चस्व मोहिते पाटलांचं ठेवायचं.
हो.
तुम्हाला काय वाटतं, या ठिकाणी अकलूज नगर परिषदेची निवडणूक लागते, या ठिकाणी मोहिते पाटलाची हवा चालेल की भाजप?
मोहिते पाटील.
मोहिते पाटीलच का? किंवा बदल वगैरे काय हवा आहे का?
तेच ते. नाही, मोहिते पाटीलच.
तुम्हाला काय वाटतं, या अकलूज नगर परिषदेत
अकलूज म्हणजे साई साजिद सय्यद चारमधून उभं राहणार, ह्यांना तिकीट मिळावं, मिळालं पाहिजे.
हो चाचा, खरंच नाही देऊ सौ पचास.
ह्या सत्ता आहे ती मोहिते पाटलाची चालू आहे सत्ता, आजपर्यंत आलीच पाहिजे. ह्याच्या पहिली बी होती सत्ता मोहिते पाटलाची.
मोहिते पाटीलच उमेदवार,
उमेदवार पहिल्यापासून तीच आहे ना अकलूजमध्ये, दुसरा भाजप नाही काही नाही, मोहिते पाटीलच आहे ओनली वन.
अकलूज नगर परिषदेवरती मोहिते पाटलांचं वर्चस्व आहे.
मोहिते पाटीलचाही झेंडा लागला पाहिजे.
तुमच्या मनातला उमेदवार?
उमेदवार आमचा एकच आहे इथला साजिद भाई.
भारतीय जनता पार्टी पण काम करते की या ठिकाणी.
हा, हे नाही, हे आजपर्यंत आम्ही बघितलेलं नाही. हे आजपर्यंत आम्ही बघितले फक्त मोहिते पाटीलच एवढं व्यक्ती आलेला आहे.
मोहिते पाटील जो उमेदवार देतील तो.
हा, तोच आपण घ्यायचा.